नमस्कार राजानो, आज आपल्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण आलेलो आहे आणि कंटिन्यू म्हणजे सलग मला वाटतं दहा ते बारा दिवस पाऊस चालू असल्यामुळं सरीमध्ये आता बघा पाणी उभं राहायला लागलं आहे आणि अजून पण पुढे पाऊस आहे. तणनाशक मारायचं नियोजन केलेलं पण पावसामुळे काय मारू नाही शकलो आणि साधारण ह्या प्लॉटला आज एक महिना कंप्लीट झालेला आहे. त्याच्यामुळं काय फक्त गन्ना मास्टरची एक फर्स्ट आळवणी केलेली आहे. त्याच्यानंतर पाऊस एवढा सतर्क चालू आहे की त्याला काय प्रमाणच नाही. आणि हे तुम्ही बघू शकता की सरीमध्ये आता बघा किती प्रमाणात पाणी साठलेलं आहे, तण पण भरपूर आलेलं आहे. कारण आपण सर्व काय करू शकतो पण निसर्ग आपल्या हातात नाही आहे. आता घरी तणनाशक वगैरे आणून हे वगैरे सर्व नियोजन झालेलं आहे पण पावसामुळे काहीच काहीच नाही करता आलं. आणि सलंग म्हणजे सलंग कंटिन्यू पाऊसच असल्यामुळं सरीमध्ये पाणी वगैरे साठतं आहे. सऱ्या पण काही काही ठिकाणी फोडून घेतलेल्या आहेत, तरी पाऊस एवढा आहे की त्यातून पाणी जेवढं जातं आहे तेवढं जातं आहे पण तरी सरीमध्ये राहतं आहे. आता ह्याचं पाऊस थांबल्यानंतरच काही करू शकतो आपण, कारण इतर काही केलं तरी आपण त्याचा यूज नाही होत. कारण आज मारलं तर लगेच पाऊस येतो आहे संध्याकाळपर्यंत, त्याचा इफेक्ट पण होत नाही, आपली मेहनत पण वाया जाते आणि सर्व बघायला गेलं तर वेस्टेज होते. पण ह्याच्यामध्ये फक्त गन्ना मास्टरची एक फर्स्ट आळवणी घेतलेली आहे आपण आणि आता बघू पाऊस जर उघडला, उघडी दिली तर आपण तणनाशक पहिलं मारून घेऊन दुसरी आळवणी करायचा विचार करतो आहे. आणि तसं बघायला गेलं तर हा प्लॉट खरंच खूपच खूपच माझ्या दृष्टिकोनाने मागं गेलेला आहे. आता प्रयत्न करायचे आहेत कारण निसर्ग आपल्या हातात नाही आहे. आपण भरपूर काय करायचं करू शकतो, मनात ठरवू शकतो, पण ते निसर्गाने करून दिलं तरीच आपण करू शकतो, नाहीतर काय आहे त्याच्या पुढे कोणाचंच काय चालत नाही. आणि हे बघा की तण बघा किती प्रचंड प्रमाणात आलेलं आहे, ऊस दिसायचा बंद झालेला आहे पावसामुळे आणि कुठे कुठे पिवळे पण दिसत आहेत ऊस. त्याचं पण नियोजन केलं पाहिजे लवकरात लवकर, फक्त की पावसाने थोडी वेळ दिली पाहिजे, उघड दिली पाहिजे, त्याने कारण आपलं नियोजन आपण करता येईल. आणि तसं बघायला गेलं तर आत्ता ह्या स्टेजवर प्लॉटमध्ये फुटवे यायला पाहिजे होते, पण कसं पावसाचा प्रकोप एवढा जास्त आहे की त्याला म्हणजे खूप अवघड झालेलं आहे कंडिशन सध्या, असं आहे. बघूया बाकी कसं नियोजन करायचं लवकरात लवकर. जो कोणी पण नवीन असेल त्याने चॅनलवर आमच्या सबस्क्राईब करा. धन्यवाद.